Vikramsinh Sawant.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, राज्याच्या अर्थसंकल्प 24-25वर माझे मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पातील तरतुदी पाहिल्या असता असं लक्षात येतंय की हा अर्थसंकल्प शहरी भागासाठी केलेल्या तरतुदी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ग्रामीण भागासाठी तुटपुंजी तरतूद या निमित्तानं या अर्थसंकल्पात आपल्याला दिसून येते. म्हणजे अध्यक्ष महोदय, शहरी भाग उपाशी आणि ग्रामीण भाग उपाशी असा या अर्थसंकल्पात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. अध्यक्ष महोदय, जी या ग्रामीण भागातील प्रत्येक विभागाची जी उदासीनता आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. या अर्थसंकल्पात शिक्षण, महसूल, आरोग्य, रस्ते, पशु, उद्योग, क्रीडा या विभागात खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावर तरतूद ही ग्रामीण भागासाठी करणं गरजेचं होतं. आज ती तरतूद या निमित्तानं झालेली नाही असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय. त्याचबरोबर या प्रत्येक विभागात मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात रिक्त पद आहेत आणि ती रिक्त पदं या निमित्तानं लवकरात लवकर भरणं आज या निमित्तानं भरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आज एक उदाहरण जर सांगायचं झालं तर जत तालुक्यातील पशुसंवर्धन विभागातील विकास अधिकारी एकूण 40 पद आहेत, पण पशु पर्यवेक्षक 28 अशी पदं रिक्त आहेत. जत तालुक्यातील जवळजवळ पशुवैद्यकीय दवाखान्यात विकास अधिकारी वर्ग 1 चं हेही पद रिक्त आहे. अशी जवळजवळ 100% पदं रिक्त आहेत अशी या निमित्तानं या जत तालुक्याची परिस्थिती आहे. त्याचबरोबर हा तालुका 100% अवर्षणग्रस्त आणि कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यात शेतकरी दुग्ध व्यवसायाकडं आपला उदरनिर्वाह या निमित्तानं करतोय. पशुवैद्यकीय विभागातील रिक्त पदांमुळे वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान या निमित्तानं होताना दिसतंय. त्यामुळं या विभागातील ज्या काही तरतुदी होणं गरजेचं आहे ते तातडीनं या निमित्तानं भरण्यात यावं. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे. या तालुक्यात आत्तापर्यंत जवळजवळ 58 टँकरच्या माध्यमातून 432 वाड्या वस्त्या आणि 58 गावांना या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतोय. पण अध्यक्ष महोदय, ज्या आमच्या तालुक्यात जी जनावरांची संख्या आहे त्यात गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्या अशी लहान जनावरांची संख्या साधारणतः 1.25 लाख ते 6.5 लाख इथपर्यंत आहे. पण अध्यक्ष महोदय, या जनावरांसाठी चारा आणि पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे. माझ्या दुष्काळी तालुक्यातील <clears throat> पाण्याचा व जनावरांचा चारा डेपो आणि चारा छावण्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरू करावी अशी या निमित्तानं मी या आपल्या निमित्तानं शासनाकडं या ठिकाणी मागणी करतोय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं या अर्थसंकल्पात ग्रामीण भागाकडं दुष्काळी भागाकडं दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे, त्यामुळं या तालुक्यातील जवळजवळ अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आई जीव घालन आणि बाप भीक मागू दिना अशा परिस्थिती या दुष्काळी तालुक्यात. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, म्हैसाळचं आवर्तन या जत तालुक्यात सुरू झालेलं आहे, पण जत तालुक्यात शेवटचा भाग म्हणून या आवर्तनाकडे बघितलं गेलं तर या तांत्रिक विभागातील काही कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या शेवटच्या तालुक्याकडे वेळेवर पाणी मिळत नाही आहे आणि येणारा काळ हा पाण्याचा आहे आणि पाणी वेळेत मिळावं अशा पद्धतीचे आपल्या निमित्तानं आपल्या मार्फत या शासनाला मी विनंती करतो आणि यात लवकरात लवकर अशा पद्धतीच्या या दुष्काळी तालुक्यावर शासनानं अतिदक्षतेनं लक्ष देऊन या योजना पूर्ण कराव्यात अशी या निमित्तानं मी विनंती करतो आणि थांबतो.